भुसावळ येथे शिवशक्ती कॉलनी सोमनाथनगर येथे दोन डिसेंबर रोजी दुपारी अनिल यांच्या घरामध्ये अडीच लाख रुपयांच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली होती सदरील प्रकरणी पोलिसांनी तपास चक्र फिरवले असता चोरी करणारा त्यांचा जावई सापडल्यानं परिसरामध्ये आश्चर्य व्यक्त होत आहे याबाबत माहिती अशी की भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये सदरील घटनेबाबत दागिने चोरीचा गुन्हा दाखल झाला होता या प्रकरणी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते खाते भुसावळचे उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णकांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ गुन्हे शाखा पथकातील पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव पोलीस हेड कॉन्स्टेबल विजय नेरकर निलेश चौधरी रमण सुरडकर उमाकांत पाटील पोलीस नायक सोपान पाटील प्रशांत परदेशी भूषण चौधरी राहुल वानखेडे योगेश माळी आणि जावेद यांचं पथक तयार करण्यात आलं होतं त्या पथकानं चौकशी केली असता गुप्त बातमीद्वारा त्यांना अनिल बराटे यांचा जावई राजेंद्र शरद झामरे राहणार फेकरी हा कर्जबाजारी झाला असल्यानं त्यानंच ही चोरी केली असल्याची माहिती मिळाली होती भुसावळमध्ये दिनांक तारखेला अनिल बराटे हे त्यांच्या मावसबाबाकडे हळदीचा कार्यक्रम होता तिथे विथ फॅमिली गेलेले होते गेलेले असताना सकाळी दोन ते रात्री नऊच्या दरम्यान त्यांच्या घरी घराच्या बॅक साईडने खिडकीचे गज कापून त्यांच्या घरातून तोळे सोने व जवळ आसपास दोन लाख ऐंशी हजार रुपयेची अशी कॅश चोरी गेलेली होती अशा या चोरीच्या फिर्यादीवरून त्यांची फिर्याद दाखल केल्यानंतर दोन दिवसात तपास केल्यानंतर डी बीचे कर्मचारी तसेच पी एस आय मंगेश साहेब असे मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णा पेणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली टीम तयार आर करून आरोपीचा शोध घेणे चालू होते त्यातच चा, त्यांचा जो जावय आहे राजेंद्र झांबरे याच्यावर थोडा संशय आला त्याला संशयास्पद त्याच्या हालचाली वाटल्या त्याला ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस केल्यानंतर सदर घरपुडी ही त्यानेच केलेली आहे त्याची त्याने कबुली दिलेली आहे त्यामुळे आज त्याला अटक करून दोन दिवसाचा पी सी आर घेण्यात आलेला आहे व त्याच्याकडून आत्तापर्यंत टोटल अठ्ठावीस लाख पंचावन्न हजारची घरपुडी असून एकवीस लाख पाच हजारचा मुद्देमाला जप्त करण्यात आलेला असून बाकीचा तपास मान्य पोलीस अधीक्षक सौ तसेच अप्पर पोलीस अधीक्षक व उप उपविभागीय पोलीस अधिकारी सौ यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे जय हिंद जय महाराष्ट्र बरं सर या त्याने सोनं काही सोनारांना विकलं होतं सर त्याने घरफोडीमधील जे सोनं काही सोनारांना विकलं होतं ते वर्षभरात जे गाठलं होतं तर त्या सोनारांना आता बोलवलेलं आहे आणि त्यांच्याकडून विचारपूस करून पुढील तपास करत आहोत सर याच्यात त्यांना काही तुम्ही काही काही करणार आहे का आता सोनारा सोनारांकडे तसं सोनारांची एक नियमावली असते त्याच्यानंतर त्यांनी जेव्हा त्याची पत्नी किंवा तो हा जो आरोपी आहे हे सोबत गेले असेल आणि सोनारांनी जर त्यांच्या नियमावलीप्रमाणे जर ते सोनं घेतलेले असेल तर त्याला त्यांच्यात आपण त्यांचे जबाब घेऊन त्यांना त्याच्यात साक्षीदार बनवू